Shri Swami Samarth. Swami mauli या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, गुरुपौर्णिमा, गुरुग्रह मजबूत होण्यासाठी आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये एक प्रकारची शांतता, सुख, समाधान येईल. गुरुपौर्णिमा हा आपल्या जीवनातील अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवणारा दिवस आहे. गुरु हे आपल्या जीवनाचे मार्गदर्शक आहेत, त्यामुळे कुंडलीतील गुरुग्रह मजबूत असेल तेव्हा कामात यश, कीर्ती आणि शांती प्राप्त होते. गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरूंच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. गुरुग्रहांची शुभप्राप्ती होण्यासाठी गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा करणं चांगले मानले जाते. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची देखील आणि माता लक्ष्मीची देखील पूजा आपण करायलाच पाहिजे. आता बघा, काहींच्या कुंडलीत दोष असतात. मग कुंडलीत गुरुदोष असेल तर कामात यश मिळत नाही आणि आपल्या जीवनात प्रगतीही होत नाही. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, गुरुपौर्णिमेचा दिवस हा गुरूंचा आशीर्वाद मिळवून स्वतःची प्रगती करण्याचा आणि गुरुग्रहाला बळ मिळवण्याचा एक प्रकारचं हे खूप शुभ मुहूर्त असल्याचं सांगितलं जातं. काही ज्योतिषीय उपायांच्या मदतीनं आपण या दिवशी गुरुग्रह मजबूत नक्कीच करू शकतो बघा. आणि तेच बद्दल आपण काही जे काही प्रभावशाली आणि महत्त्वाचे उपाय आहेत आपल्याला ते गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत, त्याचबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुमच्या करिअरमध्ये काही अडथळे येत असतील किंवा खूप प्रयत्न करूनही तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पुस्तकाच्या पहिल्या पानावर स्वास्तिक काढा आणि मग त्यावर तुमची इच्छा लिहा आणि हे पुस्तक माता सरस्वतीच्या चरणी ठेवा. माता सरस्वतीला ज्ञानाची देवता आणि महान गुरु मानले जाते, त्यामुळे आपण हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी अगदी आवर्जून आणि न चुकता करायचा आहे. आता काही व्यक्ती अशा असतात बघा की सगळं काही व्यवस्थित आहे पण विवाह काही जुळत नाहीत. मग मुलगा असो की मुलगी यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये शुभ मुहूर्तावर गुरुयंत्र स्थापित करावे आणि त्याची एक नियमितपणे नित्यनियमाने पूजा करावी. यामुळे तुमचे सौभाग्य वाढते आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतात, तसेच तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळते. ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यात अडचण येत आहे अशा लोकांनी गुरुपौर्णिमेला गीता पाठ करावा, तसेच गोमाताची सेवा देखील करावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये याची खूपच मदत होईल.
बघा, असे काही उपाय असतात की आपण ते सहज करू शकतो, पण ते माहिती नसल्यामुळे मग कुठेतरी आपल्या जीवनात अडचणी काही कमी होत नाहीत. जर आपण काही नियम जर करून उपाय केले तर बघा जीवनातील अडचणी कमी होतील. गुरुग्रह बलवान करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे गुरुग्रहाची पूजा गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूप्रमाणे गुरुग्रहाची पूजा करा आणि गुरु चालिसाचा पाठ करा. यामुळे तुमच्या जीवनात प्रगती होईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरु आणि ज्येष्ठांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घ्या. आपल्या आयुष्यात भाग्योदयासाठी दानाला खूप महत्त्व दिले गेले आहे. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळे वस्त्र, पिवळ्या रंगाची फुलं, फळं, मिठाई, पिवळ्या रंगाची डाळ दान केल्यास आपल्याला आर्थिक अडचणीतून नक्कीच कुठेतरी एक आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी मार्ग दिसतील, आपल्याला कुठेतरी एक मदत होईल. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुमच्या गुरूंना घरी नक्कीच आमंत्रित करा. शुभ मुहूर्तावर त्यांची पूजा करा, अन्नदान करा आणि भेटवस्तू देऊन त्यांचे आशीर्वाद घ्या. असे केल्याने गुरुदोष दूर होईल आणि तुमच्यावर भगवंताची कृपाही होईल, कारण भगवंताच्या आधीही गुरुला प्रथम स्थान मिळाले आहे. त्यामुळे आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे उपाय करणं खूप गरजेचं आहे. जीवनातील ज्या काही समस्या अडचणी आहेत त्या नावाला देखील उरणार नाहीत. गुरुदोष दूर करण्याचा सोपा मार्ग म्हणजे गुरुमंत्राचा जप करणे. गुरुग्रहासाठी ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप करा, हा एक प्रभावी उपाय मानला जातो. गुरुपौर्णिमेला पिंपळाच्या मुळात गोड पाणी अर्पित करावं. असं केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि जीवनात भरभराटी येते. जीवनात आर्थिक संकट दूर होण्यास मदत मिळते. त्यामुळे आपण हा एक देखील उपाय नक्कीच करू शकतो. दाम्पत्य जीवनता समस्या येत असतील तर गुरुपौर्णिमेला पती पत्नीने सोबत चंद्रदर्शन घ्यावं. या व्यतिरिक्त गाईला दुधाचं अर्धे द्यावं. असे केल्याने दाम्पत्य जीवनात मधुरता येते. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाकडे घेऊन जातात, म्हणून गुरूंना देवाप्रमाणे मानलं जातं. त्यानंतर बघा, आता गुरुच्या आशीर्वादाने जीवनात यश आणि आनंद मिळतो असे मानले जाते. गुरु योग्य मार्ग दाखवतात आणि आपल्या जीवनातील अडचणीवर मात करण्यास मदत करतात. गुरुपौर्णिमा आपल्याला आपल्या गुरुजनांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी देते. म्हणून या गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंची सेवा करून गुरुग्रहाला प्रसन्न करून घ्या, जेणेकरून तुमच्या जीवनातील अडचणी, ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतील.
अशा प्रकारे आपण गुरुपौर्णिमेला आपल्या जे काही गुरुग्रहाचा दोष दूर करण्यासाठी उपाय आहेत ते अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.